ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
शंकरराव लिंगे यांच्या ज्येष्ठ कन्या सी.डॉ. जयश्री गवळी. सोलापूरची आठवण. महात्मा फुले सामाजिक शिक्षण संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष गंगाराम गेहलोत, माजी अध्यक्ष शंकरराव लिंगे, ज्येष्ठ उपाध्यक्ष रामलाल कछावा, सरचिटणीस रामनारायण चव्हाण यांनी शंकरराव लिंगे यांच्या निवासस्थानी सामाजिक शैक्षणिक क्रांतीचे जनक संत शिरोमणी सावता महाराज यांची भेट घेतली. ज्योतिबा फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीस पुष्प अर्पण करून अभिवादन. दिवंगत डॉ. जयश्री गवळी यांची पाच जुलै रोजी झालेली आत्महत्या ही लिंगे कुटुंबियांसाठी आणि त्यांना भेटलेल्या प्रत्येकासाठी हृदय हृदयद्रावक घटना ठरली असती. दिवंगत डॉ. जयश्री गवळी यांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी संस्थेच्या अधिकारी कुमारी सुनंदा शंकर लिंगे, सायली जयदीप शंकर लिंगे, वनिता जयसिंग शंकर लिंगे, डॉ. जयश्री यमचा मुलगा साई प्रशांत गवळी, मुलगा साई प्रशांत गवळी, सिद्धी प्रशांत गवळी लिंगे गवळी परिवाराचे सांत्वन केले, धीर दिला, शोक व्यक्त केला. गंगारामजी झालोत अहमदाबाद, रामलाल जी कछवाह हिमाचल प्रदेश, रामनारायण चव्हाण भोपाळ भोपाळ दिल्ली सरचिटणीस रवींद्र सोळंकर, राजू माळी, रमेश माळी, तुकाराम माळी जत जिल्हा सांगली इत्यादी.